हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता संध्याकाळचे पावणे चार वाजले आहेत आणि मुलं ना आता ट्युशनला गेलात. घरामध्ये शांती आहे, कोणच नाही घरी. फौजी गेले ड्युटीला, मुलं गेले ट्युशनला. मी आता दुपारी जेवण वगैरे केलेली, भांडी वगैरे क्लीन केलं, पूर्ण किचन कट्टा वगैरे क्लीन केला. आणि चला आता बघूया बेडरूममध्ये वगैरे काय काय पसारा आहे. आणि आता मला व्हिडिओ एडिट पण करायचा आहे, कारण संध्याकाळी अपलोड करायचा असला की मी ह्यावेळेस ना त्याला एडिटिंग वगैरे करून ठेवतो सगळं, मग संध्याकाळी लगेच अपलोड करायला बरं पडतं. चला तर आता लागते पटपट कामाला. सकाळपासून काही व्हिडिओ बनवला नाही, कारण आज ना कपडे वगैरे खूपच होते आणि फरशा वगैरे सगळ्या धुवायच्या होत्या. कधी कधी आठवड्यातून एकदा मी सगळ्या फरशा वगैरे धुवून घेते ना, त्या दिवशी मग जास्त काही बाकीचं काम सुचत नाही. तर कपडे फरशा वगैरे असं भरपूर होतं. त्याच्यानंतर दुपारचं जेवण, तर काही वेळ मिळाला नाही. चला म्हटलं काही हरकत नाही, संध्याकाळच्या वेळेला व्हिडिओ सुरुवात करूया. आणि आता मला खाली जाऊन कपडे पण आणायचे, कपडे सुकली पण असतील. चला तर आता लागूया पटपट कामाला आणि नंतर बोलते. आणि आता ना मुलं ट्युशनमधून आले आहेत, मी अजून व्हिडिओ एडिटच करत होती, अजून कंप्लीट आला आहे तोपर्यंत. आणि लवकर चालत आहे की नाही, आज लवकर असं फाटलं.
हम्म इथनं फुटून गेलं फटलं.
आणि चला आता त्यांना दूध वगैरे देतो. मी दूध गरम करायला ठेवलं होतं, मला माहीत आता थोड्या वेळाने येतीलच. आणि मला अजून कपडे आणायचे खाली जाऊन, कपडे पण राहिली, सगळंच राहिलं काम. मी म्हटलं व्हिडिओ एडिट करून घेते, कारण व्हिडिओला कसं असतं व्हॉइस ओव्हर करायचा असतो ना, तेव्हा कसं थोडी शांतता असली तर व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करायला छान वाटते. आणि आता ही दोघं आलीत ना, यांचं दोघांचं काय ना काहीतरी चालूच होतंय. आणि कसा एक तास गेला ना कळालंच नाही मला. आणि हे घरात असलीत ना की एवढं परेशान करतात, एवढं परेशान करतात. चला काय नाही मुलं,
किंवा माझं मन बोलून जात.
काय नाही मुलं आहेत म्हटलं घरामध्ये शोर शराबा तर होणारच, त्याशिवाय घराला घर पण नाही कशाला म्हटलंय. आणि बघा आलीत ना काय ना काय तर आगाऊपणा चालू. आणि त्याचं आले आले तर फ्रीजमध्ये काहीतरी हुडकायचं चालू आहे. आणि त्यांना वाटतं काय खाऊ काय खाऊ मम्मा, दूध प्यायला दूध प्यायला लगेच नको असतं, काहीतरी नमकीन पाहिजे, बिस्किट पाहिजे, चॉकलेट्स पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी लई पसंत करतात.
कुणाल पण गेला.
चला आता मी जाऊन कपडे घेऊन येते आणि दोघांना काहीतरी खाऊ वगैरे देते.
चला मग.
चला. आणि चला आता मुलं आली होती ट्युशनमधून आणि माझी कामं अजून ना भरपूर असे शिल्लक होता, तर व्हिडिओ वगैरे एडिट करायला बसलं ना थोडं टाईमच लागतं. आणि कसं घरामध्ये शांती पाहिजे, कारण मला व्हॉइस ओव्हर वगैरे करावं लागतो, तर आवाज वगैरे नको वाटतं. तर मुलं जेव्हा ट्युशनला वगैरे जातात ना तेव्हाच मी व्हिडिओ वगैरे बनवते. तर आता इथं आल्यात बघा. चला मी सगळी कपड्याला भांडी वगैरे लावतो, मुलांना दूध वगैरे देते. आणि किचन कट्ट्यावर पसारा वगैरे असला ना मग काही काम सुचत नाही. पहिलं म्हटलं ही भांडी वगैरे सगळी व्यवस्थित लावते, नंतर दूध वगैरे गरम करून मुलांना देते. मला चहा पण बनवायचा होता, कारण बराच वेळ मी पण माझी कामं वगैरे आवरत होती. चला आता बघूया संध्याकाळचं रुटीन काय काय आणि लागते पटपट कामाला. बोलते थोड्या वेळानं.
आणि अर्णवला कृणाला दूध वगैरे दिलं आणि थोडासा अभ्यास होता त्यांचा, तर मी म्हटलं चला करून घ्या, कारण परत खेळून आलीत ना बाहेरून फुर मग लय कंटाळा करतात, जास्त अभ्यास वगैरे करत नाही, नंतर लगेच झोप येते. तर मी म्हटलं थोडाफार खेळायला जायच्या आधी अभ्यास करा. एका साईडला कृणाला बसवलं होतं आणि इथं दुसऱ्या रूममध्ये अर्णवला, कारण दोघं एकत्र बसली ना मग अभ्यास करत नाहीत. आणि माझं इथं आवरायचं चालू होतं, बेडरूम वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, बेडशीट वगैरे व्यवस्थित केलं, कारण सगळीकडे पसारा होऊन जातो. संध्याकाळी एकदा सगळं आवरावं लागतं. सकाळी पण आवरलं होतं पण दुपारनंतर पण आवरावं लागतं. आणि इथं कृणालचा ना छान अभ्यास चालू होता आणि पलीकडल्या रूममध्ये अर्णवचा पण अभ्यास चालू आहे. चला आता ह्या दोघांना मी दिला अभ्यास, तोपर्यंत मी चहा वगैरे पण घेते. आणि आता इथं ना माझा चहा वगैरे पिऊन झालं होतं, मुलांना दूध वगैरे दिलं, जास्त काही भांडी नव्हती, थोडीफारच होती. आणि अजून ना अर्णवचा कुणालचा अभ्यास चालूच आहे बघा दोघांचा. आणि संध्याकाळी खेळून आले की मुलं खूपच कंटाळा करतात अभ्यास वगैरे करायला. आता थोडंफार त्यांचं मन पण छान असतं, फ्रेश होतात. तर चला म्हटलं करून घ्या. आणि चहा पाण्याची भांडी आहेत ना ती पण म्हटलं चला लगेच क्लीन करून घेऊया.
चला आता घरातलं थोडंफार आवरलंय आणि मुलांना ना पार्कमध्ये घेऊन चाललंय. त्यांना खेळायला नेणं खूप गरजेचं आहे, कारण दिवसभर तर त्याला असं टाईम भेटत नाही. अर्णव का त्याच्या म्हणजे मित्रांच्या बरोबर खेळायला जातो, पण कृणाला जास्त बाहेर जायला मिळत नाही. तर रोज संध्याकाळी माझा प्रयत्न असतो की त्याला थोडंफार तरी बाहेरून फिरवून आणावं. कधी पाऊस वगैरे असलं तर ते गोष्ट वेगळी, पण आता वातावरण छान आहे, बाहेर ना गार अशी हवा सुटते संध्याकाळी. चला म्हटलं जाऊया, घरामध्ये पण खूप गरम ते. चला तर कुणाल गेलाय खाली, कारण कुणालला खूप एक्साइटिंग असते खाली जाण्याची. चला तर पटपट जाऊया आणि त्याला खेळवून आणूया. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवायचा. फौजी पण येतील मग लवकरच. चला.
आणि आता इथं आम्ही सर्वजण मिळून वॉकिंगला निघालो होतो. आणि मुलांचं कसं रस्त्यावरून जाताना पण काही ना काहीतरी पाहिजे असतं आणि एकानं घेतलं ना की दुसऱ्याला पण पाहिजे. आता इथं ना गुलाबाची फुलाचं झाड होतं, तर सगळ्यांनाच आता इथं गुलाबाची फुलं वगैरे पाहिजेत. चला आता मस्त चाललंय आमचं वॉकिंग. आणि आम्ही वॉकिंगला जात होतो ना तेव्हा इथून एक मोठ्याच्या मोठं डुक्कर गेलं बघा, तुम्हाला मी कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहे. आणि इथं जम्मूमध्ये ना आर्मी क्वार्टरच्या एरियामध्ये खूप असे डुक्कर वगैरे आहे, दिवसा पण दिसतात आणि खूप भीती पण वाटते. चला तर आता जाऊया आपण वॉकिंगला.
आणि चला आता वॉकिंग वगैरे करून तर आलो आहे आणि आता मला ना स्वयंपाक बनवायचा आहे. आणि कणिक वगैरे मी थोडीफार मळून गेलो होतं, भात वगैरे पण लावला आहे. आता मला चपाती आणि थोडं पापड वगैरे तळायचं, भाजी बनवायची. चला तर आता बघूया भाजी काय बनवायचं. आणि देवाला आरती वगैरे लावून घेते, त्याच्यानंतर मग स्वयंपाक बनवते.
आणि आता नाही तर वॉकिंग्स वगैरे आलो होतो, लागलो स्वयंपाकाच्या तयारीला. आणि गावाकडून जेव्हा आटा आणला होता ना तेव्हा लवकर जरी चपाती बनवून ठेवली तर काही वाटत नव्हतं, पण इथला आटा आहे ना तो एवढा चांगला नाही. त्यामुळे जेव्हा आपण जेवणार आहे ना त्याच्या आधी अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनिटच चपाती वगैरे बनवून ठेवू शकतो, नाहीतर एवढी चपाती कठीण होती ना खायचं सुद्धा मन होत नाही. तर मी फौजींना फोन करूनच विचारते तुम्ही कधी येणार आहात. फौजी म्हणते मला अर्धा तास लागेल किंवा दहा पंधरा मिनिटं लागतील, तर लगेच मी चपाती वगैरे बनवायला घेते.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ ना कंटिन्यू करता आला नाही, कारण रात्री लाईट पण गेली होती आणि स्वयंपाक वगैरे बनवण्यामध्ये खूपच वेळ गेला. चला म्हटलं काही नाही, आता व्हिडिओ घेऊया. आणि आता सकाळचे सहा वाजले आहेत, थोडेफार घरातले कामं आवरलीत, झाडू वगैरे झालाय, आता भांडी वगैरे कपाटाला लावते. आणि अर्णवसाठी मला नाश्ता बनवायचा आहे, अर्णव स्कूलला जाणार आहे. आणि इथं ना रात्रीपासून खूप असा पाऊस आहे, वातावरण एकदम थंड आहे, त्यामुळे सकाळी ना उठायला वेळ झाला, कारण वातावरण थंड असलं ना झोप पण छान येते. चला आता काही नाही, आवरते पटपट. आणि कणिक वगैरे मळून ठेवला, पनीरची मला भुर्जी वगैरे बनवायची. चला तर लागते कामाला. आणि तुम्हाला वातावरण दाखवते आजचं, एकदम छान आहे, थंडगार आहे. चला बघूया. मस्त असा जम्मूमध्ये पाऊस पडतो.
पाऊस असल्यामुळे ना आज वॉकिंगला पण जायचं नव्हतं, कारण पाऊस बराच वेळ झाला येतोय, तर म्हटलं राहू दे वॉकिंगला जायचं, त्यामुळे थोडा लेटच उठलोय आणि आता आवरूया पटपट. चला तर मग.
आणि आज ना थोडा वेळच झाला होता, तर आता पटपट मी कामाला लागते. मला आज ना पनीर भुर्जी बनवायची होती आणि पनीर भुर्जी ना एकदम इझी पण आहे आणि टेस्टी पण बनते, मुलांना खूपच आवडते. आणि अर्णवसाठी मी आज चपाती आणि पनीरची भुर्जी वगैरे असं टिफिनला देणार होतं. तर छान आता इथं कांदा टॅमॅटो वगैरे भाजून घ्यायचं, थोडंसं तिखट, लाल तिखट किंवा आपलं हळद वगैरे म्हणा, हे सगळं टाकायचं. थोडंफार तुमच्याकडे गरम मसाला वगैरे असला तो पण टाकून घ्या, टेस्टी बनतं. आणि जास्त काही तामझाम नसतं, एकदम इझी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे. आणि पनीर वगैरे आहे ना त्याला चांगला असं मॅश करायचं आणि त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. पाणी वगैरे वापरायचं नाही, कारण पनीरला ना आपल्या मनानंच तेल वगैरे सुटतं आणि ते म्हणजे शिजून जातं, त्याला पाणी वगैरे वापरायची काही गरज नाही. आणि आता एका साईडला पनीरची भाजी वगैरे शिजत ठेवली आणि दुसऱ्या साईडला चपाती वगैरे बनवून घेते. आणि मी फक्त अर्णवसाठीच आता चपाती बनवेन. जेव्हा फौजी वगैरे येतील ड्युटीवरून, म्हणजे सकाळी पीटीला वगैरे गेले आहेत, त्याच्यानंतर मी फौजींसाठी वगैरे बनवेन. आणि आता इथं अर्णव मला विचारत होता कपडे वगैरे कुठं आहे काय, सगळ्यांना व्यवस्थित एका जागेला ठेवलं असलं तरी पण मुलांना म्हणजे विचारतात मम्मा हे कुठं आहे ते कुठं आहे. सकाळ सकाळी खूपच गडबड होऊन जाते. तरी पण मी भरपूर अशा गोष्टी आहेत ना रात्री सगळ्या अरेंज करून ठेवतो, जेणेकरून सकाळी माझी पण गडबड नको व्हायला आणि अर्णवची पण, कारण सकाळी काम काम पण खूप असतं आणि टाईम कमी असतं आणि एवढ्या थोड्याशा टायमामध्ये ना एवढ्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. अर्णवचा टिफिन म्हणा किंवा त्याला कधी कपडे वगैरे प्रेस केले नसतात, कपडे प्रेस करा आणि भाजी वगैरे शिजवाय म्हणजे शिजायला पण थोडं कधी कधी टाईम लागतं. चला काही नाही, आता ना मी चपाती वगैरे बनवून घेते. त्याला एक चपाती टिफिनला देईन आणि आता खाल्ली तर अर्धे वगैरे, त्यामुळे अशा दोन मी चपात्या बनवून घेते. आणि चपाती माझी बघा आज एकदम छान एकदम टमटमीत फुगली होती, तर छान वाटलं. चला म्हटलं व्हिडिओमध्ये कॅप्चर करूया किती छान फुगली आहे. फौजींना सांगितलं ना, फौजी विश्वास करत नाही, हां नसेल फुगली, तर म्हटलं आज व्हिडिओज बनवून दाखवूया फौजींना. आणि आता इथं मी अर्णवला सोडायला निघालो होतो. सकाळ सकाळीच पाऊस खूपच होता. चला म्हटलं जाऊया. आणि अर्णवला मी इथं आवाज देत आहे लवकर ये, त्याची बस पण आली होती. आणि पाऊस वगैरे असलं ना तर बस लवकरच येते, कारण मुलांना थोडंफार लेट होतं तर बस लवकरच येऊन तिथं उभा राहते. तर मी त्याला आवाज देत होतो लवकर ये लवकर ये, आणि त्याचं काही ना काहीतरी विसरतो. रोजच असं होतं, किती जरी आठवणीनं घेतलं ना, कधी गळ्यात आयडेंटिटी घालायला विसरून जातो, कधी बॉटल विसरून जातो, कधी टिफिन विसरून जातो. आणि आमच्या शेजारच्या ह्या नवीन दिदी आल्या, त्यांना पण मी आवाज दिला. आता आम्ही दोघी पण निघालो आहे मुलांना सोडायला. आणि आता इथं बघा सर्वजण इथं येऊन उभा राहिले आहेत आणि आम्ही इथं एका साईडला पण उभा राहिलो होतो, कारण बाहेर पाऊस होता. चला आता अर्णवला मी स्कूलला वगैरे सोडलं, घरी जाऊया. घरी कुणाल एकटाच आहे, झोपला होता तो पण, फौजी पण अजून काही आले नाहीत. आता जाऊन ना मला अजून बाकीच्यांसाठी नाश्ता वगैरे बनवायचा आहे. बाकी झाडू वगैरे किचनमध्ये वगैरे लावला होता, अजून बेडरूममध्ये वगैरे सगळी क्लिनिंग करायची आहे. आणि सकाळ सकाळची क्लिनिंग खूप असते, भरपूर अशी कामं असतात. चला तर जाऊया घरी, घरी गेल्यानंतर बोलते.
या चला आता अर्णव वगैरे ना स्कूलला जाऊन आलाय. आता मी फौजींसाठी चपाती वगैरे बनवून घेते आणि मी चपाती वगैरे बनवतच होती तोपर्यंत मला या खिडकीतून ना अर्णवची गाडी दिसली. अर्णवची गाडी जशी दिसली ना मी जोरात ओरडली, चल लवकर गाडी आली. आणि बाहेर ना पाऊस चालू होता त्यामुळे मला वाटलं आज थोडं लेट येईल गाडी, पण असं काही नाही, गाडी टायमातच आली होती. चला आता फौजींसाठी ना चपाती वगैरे बनवून ठेवते. भाजी वगैरे मी एखाद्या छोट्याशा पातेल्यात काढून ठेवली, फौजी आले की गरम करीन. आणि आज बाहेर ना कंटिन्यू पाऊस चालू आहे. कपडे बघूया धुवायची का तशीच ठेवायची, कारण पाऊस असल्यानंतर कपडे उन्हात घालणार तरी कुठं. आता बघूया ना वॉशिंग मशीनला सुकवून घेईन, नंतर आतमध्येच रस्सीवर घालीन. सकाळ सकाळची ना एवढी कामं असतात, सकाळ सकाळी काहीच सुचत नाही. जोपर्यंत फौजी त्यांच्या ड्युटीला अर्णव स्कूलला जात नाही तोपर्यंत दुसरं काही कामं सुचत नाही आणि दिवसभर ना रुटीन चालूच राहतं. आता अर्णवला स्कूलला घालवलं, त्याच्यानंतर फौजी जातील ड्युटीला, थोडा वेळ घरातली घरातली कामं आवरायला पण थोडा वेळ नाही, एक दोन तास कंप्लीट जातात सगळं. कपडे, फरशी, झाडू, भांडी, किचन वगैरे क्लीन करायचं भरपूर असा वेळ लागतो. ते सगळं आवरलं, थोडा वेळच टाईम मिळतो तोपर्यंत लगेच दुपारच्या जेवणाची गडबड सुरू करावी लागते. असं दिवसभर कंटिन्यू रुटीन चालू आहे. मला ना पंधरा ऑगस्टसाठी काही थोडे शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवायचे आहेत, त्यासाठी पण टाईम भेटत नाही. काल मी थोडेसे बनवले होते, आता थोडे साडीवर वगैरे म्हटलं बनवावे, बघूया टाईम भेटलं तर बनवीन, नाही तर मग नाही. वाटतं व्हिडिओ वगैरे शॉर्ट म्हणजे करावे, पण टाईमच भेटत नाही, खूप बिझी रुटीन असते. चला काही हरकत नाही, आजचा व्हिडिओ ना मी इथंच संपवते, कारण मला आता घरातली कामं आवरायच्यात, व्हिडिओ घ्यायला जमणार नाही. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत मिळाला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.